Hello friend, Charvi art and foodमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मी मशीनवरती काम करत बसली होती. तर मी इथे नऊवारी शिवलेली आहे. तर लहान मुलीची म्हणजे आठ वर्षाच्या मुलीची nauvari saree आहे आणि साडे अकरा वाजले होते मला रात्री ती शिवता शिवता. एका बाजूला ब्लाऊज आहे तर त्याला मी ना अस्तरच लावून ठेवलेलं आहे, तर पूर्ण काही शिवलेलं नाही आहे, कारण रात्री मला लवकर झोपायचं होतं, कारण लवकर उठायला लागतं. काल आहे ना चारवीच्या शाळेची दांडी झाली, कारण अलार्म आहे ना मोबाईलचा तो वाजलाच नाही. तर म्हटलं आज मात्र तसं होता कामा नाही. तर पहाटे दोन अडीच वाजल्यापासूनच मी जागी होती की सारखा मोबाईल बघायची किती वाजले किती वाजले. आणि आता ती फायनली गेलेली आहे शाळेमध्ये आणि मिस्टर पण गेले त्यांच्या कामावर निघून जाताना देवपूजा वगैरे ते आवरून गेलेले आहेत. फक्त त्यांनी कपड्यांना वगैरे इस्त्री केली होती, तर ते आता मला सर्व आवरावं लागणार आहे. आणि इकडे आहे ना चारवीकडून काल मग मी तिच्या वह्या पुस्तकं आहेत तर ती लावून घेतलेली आहेत. तर काही वह्या राहिल्या तिच्या लावायच्या, तर त्या मी तशाच आता इथे वरती ठेवलेल्या आहेत. ती स्कूलमधून आल्यानंतर मग चेक करेल तिला कोणत्या वह्या पाहिजेत, कोणत्या भरलेल्या आहेत, तर तशा ती काढून टाकेल. आणि त्यानंतर आता इथे मला आवरायचं आहे कपड्यांचं काम. तर इथे मिस्टरांचे दोन दिवसाचे कपडे तर ते लावते आता मशीनला. आणि एका बाजूला इथे भांडी आहेत घासायला, तर ती घासून घेते. आज व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्या वगैरे माझ्या करून झाल्या. आणि आता ओवीला मला चपाती भाजी पण द्यायची, कारण तिची तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे, तर ती देखील मलाच करावी लागते. तर तिला मी आवरून दिलेले आहे. आता ती बेडरूममध्ये तिचं आवरते, तिचं आवरून झालं की तिला मग चपाती भाजी देते. आणि तुम्हाला मी ना nauvari saree कशी शिवले तर ते देखील दाखवते. हे बघा nauvari saree कशी शिवली ती मी दाखवते तुम्हाला. तर शाई मस्तानी आहे आणि इथे अजून टाचणी लावलेलीच आहे, तर इथे मला धाग्याने स्टिच करून घ्यायचं आहे. आणि ह्या मागे दोन कास्टा, त्यानंतर हा पल्लू. जर तुम्हाला स्टिचिंगचे व्हिडिओ पाहायचे असतील तर मला तसं कमेंटमध्ये सांगा, तर मी टेलरिंगचे देखील व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करेल. तर मी काय याचा व्हिडिओ वगैरे केलेला नाही आहे, पण तुम्हाला हवा असेल तर नक्कीच करेल. ते मी ठेवून देते आणि पहिले ओवीचं तिला खायला देते आणि मग बाकी माझी कामं आवरायला सुरुवात करते. तर मला आज दोन फॅन्सी ब्लाऊज देखील शिवायचे आहेत, त्यांची पण कटिंग करायची आहे. तर चला नंतर भेटते तुम्हाला. ओवीला खायला दिलं, त्यानंतर मला घर आवरायचं होतं. तरी ते कोचवर असलेला सर्व पसारा पहिले मी आवरून घेतलेला आहे. त्यावरती इस्त्री, चादर, टॉवेल सर्व आपापल्या जागेवर नेऊन ठेवले आणि त्यानंतर ही बेडशीट वगैरे झटकून कोच मला व्यवस्थित करून घ्यायचा होता. यापूर्वी नऊवारी मी केव्हा शिवली होती तर लग्ना अगोदर, आणि ती म्हणजे मी बघूनच शिकली होती नऊवारी शिवायला आणि लहान मुलीची शिवली होती. तर तेव्हा मी माझ्या आत्याच्या मुलीसाठी नऊवारी सर्वात प्रथम शिवली. त्यानंतर एक दोन वर्षाने लग्न झालं आणि लग्नानंतर मला शेजारच्या मुलीची नऊवारी शिवायची होती, तर ती देखील मी तिची शिवून दिली आणि तिला पण एवढी आवडली की तिच्या बघून बाकी मला भरपूर ऑर्डर आल्या आणि एक महिन्यामध्ये मी जवळजवळ तीस नऊवारी शिवल्या होत्या. ज्या महिन्यामध्ये मी या नऊवारी शिवल्या होत्या तर त्या महिन्यामध्ये मी प्रेग्नेंट होती. चारवीच्या टायमाला पाचवा महिना मला तेव्हा सुरू होता आणि तेव्हाच मी एवढ्या साड्या एकदम शिवलेल्या होत्या. त्यानंतर मी स्वतःसाठी जेव्हा साडी शिवली तेव्हा ओवी होती आणि ओवी तेव्हा सहा महिन्याची होती, तर तेव्हा मी बघूनच साडी शिकली होती, कारण तेव्हा काही मोबाईल वगैरे नव्हता आणि यूट्यूबमध्ये बघून शिवण्याचा तर प्रश्नच नव्हता. तर ज्यांच्या पण नऊवारी शिवलेल्या होत्या तर त्यांच्या मी घेऊन यायची, बघायची आणि त्यानुसार शिवायची. तर आता इथे मला ब्लाऊज शिवायचा आहे, तर त्यांचा अस्तर काढायचा होता म्हणून मी इथे ब्लाऊज पीस बाहेर काढून ठेवलेले आहेत. आणि हा जो ब्लाऊज मी तुम्हाला दाखवला आहे तर तो देखील मी शिवलेला आहे आणि तो आता माझ्याकडे मेजरमेंटसाठी आलेला आहे.
मला
टेलरिंगचं जे पण काम करायचं आहे तर ते अशा प्रकारे मी अगोदरच काढून ठेवते, म्हणजे मला मग इतर कामं जी घरातली आहेत तर ती आवरता आवरता देखील लक्षात राहतात की मला आज ही कामं करायची आहेत. नाहीतर मग घरातल्या कामांमध्ये जर आपण व्यस्त झालो तर मग जी ही कामं करायची आहेत तर ती एक दोन तरी मग राहून जातात आणि मग नंतर आठवतं की हे काम करायचं होतं, म्हणून मग मी अगोदरच हे काढून ठेवलेलं आहे सर्व. आणि आता इथे ज्या चिंध्या पडलेल्या आहेत तर त्या मी इथे झाडून घेत आहे. तर चिंध्या जर झाडल्या नाही तर मग संपूर्ण चिंध्या आहेत त्या घरभर पसरतात. वॉशिंग मशीनला कपडे धुण्यासाठी लावलेले आहेत आणि आता जो ओट्यावरचा पसारा आहे तो आवरून घेत आहे आणि जी भांडी आहेत नाश्त्याची तर ती आता घासून घेत आहे. घरातलं सर्व काम आवरलं की मग नंतर टेलरिंगचं काम करायला बरं पडतं. तरी ओवी जायच्या अगोदरच मला काही शिवायचं होतं आणि पुन्हा ओवीला जाऊन खाली सोडायचं आणि मग आल्यानंतर पुन्हा मग टेलरिंगचं काम करायचं. तर या पद्धतीने माझी कामं चालत असतात, मध्येच मुलींचं, मध्येच घरातलं आणि त्यानंतर टेलरिंगचं. तर जेवढं पण मला शक्य होतं तेवढं मी एका दिवसामध्ये काम करण्याचा प्रयत्न करत असते. लहान मुलीला nauvari saree शिवायची असेल तर ती जर साडी पेशवाई असेल तर त्यासाठी आपल्याला संपूर्ण सहावारी साडी लागते, कारण त्यामध्ये आपल्याला प्लेट्स घ्यायच्या असतात, तर त्यासाठी कपडा जास्त लागतो आणि काष्टा जो असतो तर तो कधी कधी सिंगल निघतो. इथे डबल काष्टा निघून देखील मी तिच्यासाठी ब्लाऊज शिवलेला आहे त्याच साडीमधून. कधी कधी ब्लाऊज पीसला अजिबात कपडा उरत नाही, तेव्हा मग आपल्याला मॅचिंग ब्लाऊज पीस घेऊन ब्लाऊज शिवावा लागतो. तर इथे अस्तर मी अगोदरच जोडून घेतलेला होता आणि मागचा जो नेक आहे तर तो मी इथे पान शेपमध्ये घेतलेला आहे. नुकताच माझा इथे ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर बघू शकता याला ना मी असे पफ स्लीव्ज केलेले आहेत, तर खूप छान दिसतात हे. आणि नऊवारीवर अशा प्रकारचा ब्लाऊज तर खूपच छान दिसतो. आणि याला मी नॉट वगैरे शिवलेले आहेत, तर याला लटकन असे लावलेले आहेत किनारीचे.
तर आता ब्लाऊज तर झाला माझा कंप्लीट. आता ओवीला मला खाली सोडायचे, तर तिची देखील तयारी करावी लागेल आणि तिला पी डी एफ काढायचे झेरॉक्स, तर ते देखील आता तिला काढून देते आणि मग त्यानंतर आल्यावर जे दोन ब्लाऊज मला कट करायचे आहेत आणि ते शिवायचे आहेत देखील, तर बघूयात, कारण ते पण फॅशनचे आहेत ब्लाऊज, तर त्यांना पण जास्त वेळ लागतो. पुन्हा चारवी घरी येईल तर थोडा भात वगैरे पण लावायचे. तर आता चा ओवीचं सर्व आवरते, भात वगैरे लावून घेते आणि मग तिला सोडून आल्यानंतर मग जे दोन ब्लाऊज राहिलेले आहेत तर त्यांची कटिंग करते. जे दोन मला फॅन्सी ब्लाऊज शिवायचे होते तर त्या कस्टमरला मी कॉल केला आणि पुन्हा त्यांना नेक दुसरे हवे होते तर ते नेक मला शिवायचे होते. तर यामध्येच माझा अर्धा एक तास गेला, तर खूप उशिरा मी इथे कटिंगला बसलेली आहे. तर इथे जो ब्लाऊज तुम्हाला समोर दिसत आहे तर त्यावर डिझाईन आहे आणि ती डिझाईन अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यावी लागते आणि त्यानंतर मग त्याची कटिंग करून घ्यावी लागते. तर इथे माझा टाइमपास झाल्याने आज ही ब्लाऊज माझी काही शिवून झालेली नाही आहेत, फक्त मी कट करून घेतलेले आहेत. एरवी मी रात्री बसूनच कटिंग करते, म्हणजे मग दिवसा मला ब्लाऊज व्यवस्थित शिवता येतात, परंतु आता इतर पण कामं असल्याने मला मग ते शक्य होत नाही आहे. तर मी दुपारीच आता इथे ब्लाऊजांची कटिंग करून घेत आहे. तर इथे जे बाही आपल्याला कट करायची आहे तर ती देखील व्यवस्थित बघून घ्यायची आहे, त्याची डिझाईन वर खाली अशी झाली नाही पाहिजे कटिंग करताना. एरवी माझ्याकडे एकाच मापाची जर दोन तीन ब्लाऊजं शिवायचे असतील तर ते मी एकावर एक कपडा ठेवून कट करत असते, परंतु आता इथे दोन ब्लाऊज पीस होते आणि ते वेगवेगळे होते, एकाला काट होती आणि एकाला डिझाईन होती, म्हणून मग मी अशा प्रकारे वेगवेगळे यांना कटिंग करून घेतलेली आहेत. तर आज ही ब्लाऊजं माझी काही शिवून होणार नव्हती, म्हणून मग मी सर्व एकत्र करून घेत आहे, कारण यातील एक जरी कपडा हरवला तर पुन्हा त्याच्यासारखा मॅचिंग मिळणं मुश्किल होतं, कारण हा साडीमधला कपडा आहे. आणि अशा प्रकारे इथे आपण दोन्ही ब्लाऊजं गुंडाळून ठेवून देत आहोत आणि उद्या मग मी ही ब्लाऊजं शिवणार आहे. आज ब्लाऊजं शिवून होणार नव्हती, तर जी नऊवारी साडी झालेली आहे तर त्याला ब्लाऊजची हुकं राहिली होती ती लावून घेत आहे आणि ज्या मी प्लेट पाडलेल्या आहेत तर त्यांना एक एक टाका टाकून घेत आहे. प्लेटी अशा व्यवस्थित राहण्यासाठी आपल्याला एक एक टाका टाकून घ्यावा लागतो. तर आज मग ही नऊवारी संपूर्ण झाली, म्हणजे मी त्या कस्टमरला आजच देऊ शकते, त्यासाठी मग इथे मी नऊवारीचं काम करून घेत आहे. तर साधारण आता इथे वाजले होते पाच. माझं सर्व आवरलेलं आहे. इकडे एका बाजूला बघू शकता चारवी उभी आहे आणि तिच्या हातामध्ये आहे डब्बा जो तिने ओवीसाठी घेतलेला आहे. तर त्यामध्ये तिनेच मॅगी केलेली आहे, कारण मी बसली होती नऊवारी साडीचं जे मला हुक वगैरे लावायचं होतं तर ते करत. तर आता आहे ना नऊवारी साडी पण मला द्यायची आहे, तर ती देखील मी आता घेऊन चाललेली आहे, कारण ज्या रस्त्याला यांना सोडायचं तर तिथेच त्यांचं घर आहे. तर त्या कस्टमर अशा आहेत की जेव्हा ओवी चार महिन्याची होती तेव्हा टेलरिंग क्लास घेत होती, तर तेव्हा माझ्याकडे ब्लाऊज शिकण्यासाठी त्या येत होत्या. नऊवारी साडी काय त्या शिकल्या नव्हत्या माझ्याकडून, म्हणून त्यांनी माझ्याकडे आता नऊवारी साडी शिवायला दिलेली आहे. तर ती आता पूर्ण झाले तर म्हटलं देऊन येते, कारण सध्या मुलींचा स्कूलमध्ये कार्यक्रम सुरू असतात, तर कधी कार्यक्रम असेल तर तिला मग घालायला पण होईल. तर आता जाता जाता देऊन येते.
मुलींना ट्युशनवरून घेऊन चाललेले आहे मी बाजाराकडे. आता त्यांना काहीतरी बाहेरचं खायचं म्हणून मग इकडे चाललो होतो आम्ही. बघूयात काय खाणार आहेत आज त्या. आम्ही ज्या हॉटेलमध्ये गेलो होतो तर ते हॉटेल छोटंसंच आहे, परंतु तिथे पदार्थ खूप छान छान मिळतात. मी माझ्यासाठी व चारवीसाठी मागवली होती पावभाजी, कारण ओवीला नूडल्स खायच्या होत्या आणि ओवीच्या नूडल्स येईपर्यंत चारवी तिला तिच्यामधलं शेअर करत होती. ओवीच्या नूडल्स देखील इथं आलेल्या आहेत आणि त्या देखील खूप छान आहेत. हॉटेलमधून निघाल्यानंतर मग इथे आईस्क्रीम घेतलेलं आहे खाण्यासाठी आणि एवढ्या थंडीमध्ये आम्ही आईस्क्रीम देखील खाल्लेलं आहे.
अरे माझ्या फोनचा कवर, म्हणजे ओवीच्या फोनचा कवर, ती बॅग, बॉटल, दोन पेअर ऑफ शूज, अजून एक पर्पल असं स्वेटर टाईप टी शर्ट आहे, माझा बर्थडे ड्रेस आणि आणि माझा पाऊच पण एक
आणि माझं पाऊच पण, तो पण दीदीच यूज करते.
पर्पल अजून आहे माझ्याकडे. अजून काहीतरी होतं होतं
बर्थडे ड्रेस ना
बर्थडे ड्रेस बोलली ना
यावर्षी म्हणजे न ठरवता पर्पल कलरचा आलाय तुला.
पार्टी.
आणि आणखीन एक गोष्ट आणखीन एक गोष्ट आली तुझ्या ह्याच्यात पर्पल कलरची, ती लवकरच येणार आहे आपल्यामध्ये.
अच्छा अच्छा, समजलं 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 समजलं.
म्हणजे यावर्षी पर्पल कलरचाच होता दोन हजार तेवीस संपता संपता सर्व पर्पल कलर. घरी आलो, वाजलेत आता नऊ आणि पाणी पण येईल आमचं, तर पाणी आता भरते. आणि याचं काही खायचं नाही आहे, कारण मुलींना बाहेर खायचं होतं, तर मिस्टर म्हणाले त्यांना त्या हॉटेलमध्ये घेऊन जा जिथे चांगलं मिळतं व्हेज सर्व. तर चारवीला तर व्हेजच खायचं होतं, मिस्टर असते तर मग नॉनव्हेज झालं असतं. तर आम्ही जाऊन तिथे खाल्ली पावभाजी आणि ओवीने घेतल्या होत्या नूडल्स. आणि खाली आम्हाला भेटली दृष्टी, दृष्टीच ना,
हा ती बाहेर तीन जाते. दृष्टी
माझ्याकडे सांगते.
नाही ना मला
बघू इकडे दृष्टी.
दृष्टी मम्मी कडे
खाली भेटली दृष्टी आम्हाला आणि ती ओवीला काही सोडतच नाही ना. दृष्टी, दृष्टी हाय कर हाय.
दृष्टी
दृष्टी इकडे, दृष्टी
ती माझी
दृष्टी बघ दीदी काय करते बघ, माझी सेवा करते बघ. ही सेवा कशासाठी माहिती आहे का दृष्टी? माहिती तुला दृष्टी?
पिकनिकला जाणार.
ही पिकनिकला जाण्यासाठीची सेवा आहे.
आ ते पाठवणारच नाही.
आपण दीदीला पिकनिकला पाठवायची का नाही पाठवणार?
मला नाही पाठवली तसं तिला पण नाही पाठवायचं.
बघ किती शांत बसले बघ.
मम्मा
बघ दीदी काय करते, दीदी काय करते. दीदीला म्हणा तू लहान आहे का रडायला?
दीदीला बोल तू लहान आहे का रडायला? मी रडायला पाहिजे, तू नाही रडायला पाहिजे. कळलं? मी पण नाही रडत.
मी रडत नाही मम्मी मम्मा मम्मा मम्मा.
आ तू रडतेस दीदी.
आता काय माझा पाय घेते काय?
हा
हा दाब दाब. सेवा करायची पण असे थोडे काय करते दीदी, मस्का लावते ना.
Birthday to you, happy birthday to you.
Mamma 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 your
actually आज आम्हाला बाहेर जायचं होतं, एक ठिकाणी कार्यक्रम होता, परंतु मुलींचं ट्युशन होतं आणि मिस्टर पण घरामध्ये नव्हते. तर मग म्हटलं की आज बाहेर आपण जाऊयात मग खायला. तसं पण आता आपल्याला फंक्शनला काही जाता येणार नाही कारण ट्युशन असल्याने. म्हणून मग मिस्टर म्हणाले की इथे बाजूला मिळते पावभाजी, पण तिथे काही खाऊ नका, बाजारामध्ये चांगली मिळते तर तिथे जाऊन खा. तर इथे बाजूला पण खूप छान मिळते, फक्त ती जरा जास्त स्पायसी असते. आता बाजारामध्ये जी आम्ही पावभाजी खाल्ली तर ती मीडियम होती आणि चवीला पण छान होती. तर मिस्टर नसल्याने मुलींना सारखं आठवण येत होती पप्पांची त्यांच्या, आणि ते नसले तरी पण ते म्हणाले की मुलींना घेऊन तू जा म्हणून. आणि आज आम्ही तिघींनीच जाऊन हॉटेलमध्ये पावभाजी खाल्लेली आहे आणि ओवीने नूडल्स खाल्लेले आहेत. तर आजच्या व्हिडिओचा मी आता इथेच एंड करत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Like, share, subscribe असेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटूयात,
तोपर्यंत
bye.
तोपर्यंत bye Bye.
तोपर्यंत bye bye bye.
ओवीला काही असते नेहमी बाय बाय करायची.
Good night, sweet dreams.
<laughs>